तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे आहे 250 जागासाठी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे, ज्यामध्ये मेकॅनिक मोटर व्हेकल ट्रेडच्या 92 जागा आहे, शीट मेटल वर्करच्या 25, इलेक्ट्रिशियनच्या 23, मेकॅनिक डिझेलच्या 90, यानंतर वेल्डरच्या 10 आहे आणि मेकॅनिक मेकॅट्रॉनिक्सच्या 10 जागा आहे. यामध्ये जे आहे उमेदवार जो राहील हा इयत्ता 10वी पास असला पाहिजे, तसेच त्याने संबंधित ट्रेडमध्ये जो आहे ITI जो आहे हा कंप्लीट केलेला असला पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर 22 जुलै 2024 रोजी तुमचं वय कमीत कमी 14 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी वयामध्ये शिथिलता त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये 5 वर्षाची जी आहे ही शिथिलता राहणार आहे. यामध्ये स्टायपेंड जे आहे हे काही ट्रेडसाठी 10,793, काही ट्रेडसाठी 9,594 इतकं दिलं जाणार आहे आणि मेकॅनिक मेकॅट्रॉनिक्स या ट्रेडसाठी 10,028 इतकं स्टायपेंड दिलं जाईल. यामध्ये अप्रेंटिसचा कालावधी जो राहील हा 1 वर्षाचा राहील. यामध्ये तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या ट्रेडनुसार या ठिकाणी अप्लायसुद्धा करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलची प्रत, ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत हे सेव्ह करून घ्यायचं आहे. हे सेव्ह केल्यानंतर एक तुम्हाला ऑफलाईन अर्जसुद्धा भरायचा आहे. यामध्ये ऑफलाईन अर्ज जेव्हा तुम्ही भरायला जाल तर मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत एक डिमांड ड्राफ्ट जोडणे गरजेचं राहणार आहे. डिमांड ड्राफ्ट जो राहील हा तुम्हाला सरकारी बँकेतून काढायचा आहे. यामध्ये डिमांड ड्राफ्टचं शुल्क जे राहील हे खुल्या प्रवर्गासाठी 590 रुपये तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 295 रुपये इतकं शुल्क जे आहे आकारण्यात आलेलं आहे. हे शुल्क तुम्हाला MSRTC fund account या नावाने जे आहे बँकेमध्ये जाऊन डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. तो डिमांड ड्राफ्ट जो राहील हा तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत जोडणे गरजेचं राहील. यासाठी ऑफलाईन अर्जाचा नमुना तुम्हाला खालील पत्त्यावरती मिळणार आहे. यासाठीचा पत्ता आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभाग नियंत्रक यांचं कार्यालय, कार्तिकी हॉटेलजवळ, डॉक्टर पारगावकर हॉस्पिटलच्या समोर, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगर 431001 या पत्त्यावरती जे आहे तुम्हाला ऑफलाईन अर्जाचा नमुना मिळून जाईल. त्यावरती जे आहे तुम्हाला आवश्यक ते कागदपत्र झेरॉक्स प्रतीमध्ये अटॅच करून तसेच ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत जोडून जे आहे अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही भरती निघालेली आहे. जर तुम्हाला हे नोटिफिकेशन डाउनलोड करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.